शिंदे गटाचे शिर्डीचे उमेदवार सूर्याजी पिसाळाची अवलाद असल्याची जहरी टीका अंबादास दानवे यांनी खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावर केली आहे. शिर्डी लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासाठी अंबादास दानवे यांनी नेवासा तालुक्यातील सोनई या ठिकाणी जाहीर सभा घेतली.
तुम्हाला दिवस निघून जातील, परत दिवस महाविकास आघाडीचे उद्धव साहेबांचेच येणार आहे.
या सभेत अंबादास दानवे यांनी ही टीका केली.
ते आल्यानंतर हा जो बॅकलॉग आपल्या तालुक्याचा आहे
जळगाव लोकसभेच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या प्रचारासाठी स्टार प्रचारक म्हणून मंत्री गुलाबराव पाटील मैदानात उतरलेत. आज जळगाव जिल्ह्यातील धरणगाव, पाळधी आणि ग्रामीण भागामध्ये त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. लोकांमध्ये गेल्यामुळे आमच्या बाजूने वातावरण तयार झाल्याचा विश्वास स्मिता वाघ आणि गुलाबराव पाटलांनी व्यक्त केला. एमआयएमचे छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार इम्तियाज जलील यांच्या प्रचारासाठी असदुद्दीन ओवेसींनी पदयात्रा काढली. तर नारेगाव भागामध्ये पदयात्रा काढण्यात आली आहे. पुष्पवृष्टी करत ओवेसींचं स्वागत करण्यात आलंय. दरम्यान यावेळी जलील यांनी चंद्रकांत खैरे आणि शिंदे पक्षावर घणाघाती टीका.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
केली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून जेपी गावित यांनी अखेर माघार घेतली आहे.
म्हणजे स्वयंपाकाचं सकट आम्ही
जेपी गावित यांनी माघार घेतल्याने मविआला दिलासा मिळालाय. माघार घेताच गावितांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिलाय. दिंडोरीतून महायुतीच्या भारती पवारांविरोधात मविआचे भास्कर भगरेंची लढत होते.
आम्हाला त्यांनी विनंती केली आणि पक्षाने सुद्धा आम्हाला सूचना केली की ही उमेदवार.
जेपी गावित यांनी पाठिंबा दिल्याने भगरेंना बळ मिळालं. कल्याणमधील ठाकरे गटाचा सस्पेन्स संपलाय. माजी महापौर रमेश जाधव यांनी शेवटच्या क्षणी उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. वैशाली दरेकर यांना काही टेक्निकल प्रॉब्लेम आल्यानं मी माझा अर्ज दाखल केला होता, असं स्पष्टीकरण त्यांनी यावेळी दिलं.
3456.
फडणवीसांच्या मध्यस्थीनंतर नाशिकमध्ये अपक्ष उमेदवार अनिल जाधवांनी अखेर माघार घेतली आहे. रविवारी संध्याकाळी त्यांनी कार्यकर्ता मेळाव्यात आपण मागे हटणार नाही असं स्पष्ट केलं होतं. मात्र स्वतः देवेंद्र फडणवीसांनी समजूत घातल्यानंतर भाजपसाठी निष्ठेने काम करणाऱ्या अनिल जाधवांनी माघार घेतली आहे. त्यामुळे महायुतीच्या विजयाचा मार्ग सुकर झाला आहे.